ऐतिहासिक वैभवाच्या खुणा जपणारी पर्वती टेकडी म्हणजे पुणेकरांचं भूषणच आहे. कागदपत्रात पर्वतीचा उल्लेख पर्वती खेड व पर्वती देवस्थान असा सापडतो. पर्वती देवी ही येथील ग्रामदेवता. शहाजीराजांनी पुरंदरे यांना पुजारी नेमून जमीनही देणगी दाखल दिली होती. पुढे पुणे हे पेशव्यांनी कायम वास्तव्याचं स्थान केलं आणि येथला विकास केला. पर्वतीवरील देवालय आणि वाडा नानासाहेब पेशव्यांच्या भरभराटीच्या काळात बांधला गेला. पर्वतीवर पूर्वी जळकीवाडी वस्ती होती. साकराऊ या स्त्रीची व्याधी देवीनं दिलेल्या दृष्टांतानंतर दूर झाली. तिनं तिथं लहानसं देऊळ बांधलं. नानासाहेबांच्या मातोश्री काशीबाईंनी देवीला आपल्या पायाच्या दुखण्यासाठी नवस केला व तो पूर्ण नानासाहेबांनी करून देवीचं देऊळ तिथं बांधलं. मुख्य देऊळ पर्वतीचं असलं तरी तिथं शिवलिंग आहे. पेशव्यांनी सोन्याच्या मूर्तीची स्थापना केलेली होती. त्या मूर्ती एकोणीसशे बत्तीस साली चोरीला गेल्या. उजव्या हाताला सदरेचा गणपती आहे. तटाच्या आत सूर्य, गणपती, भवानी देवी व विष्णू ही लहान मंदिर आहेत. ती थोरल्या माधवराव पेशव्यांनी बांधली आहेत. मुख्य देवळावर सोन्याचा कळस लावलेला होता. देवळाच्या तटातून खाली जिन्यानं उतरल्यानंतर त्या जागी श्रीमंतांचा वाडा होता. नानासाहेब पेशव्यांनी सतराशे पंचावन्न साली हा बांधला होता. हा वाडा दुमजली होता. वाड्याला अनेक दालने होती. वाड्याला लागून असलेले दोन अडीचशे वर्षांचे जुने चाफ्याचे झाड आहे. त्याचे सव्वाशे वर्षांपूर्वीचे छायाचित्र उपलब्ध आहे. इथं बांधलेल्या वाड्यातच नानासाहेबांनी जून सतराशे एकसष्ट साली अखेरचा श्वास घेतला. या वाड्याच्या ठिकाणी आता स्मारक केले असून त्याची देखभाल संस्थानतर्फे केली जाते. वाड्याचा दिवाणखाना मोठा प्रशस्त होता. आता वाड्यात संस्थानचा नोकरदार वर्ग राहतो. वाड्यालगत विठ्ठलाचे मंदिर आहे. दुसऱ्या बाजीरावाने उंट घोडे यांना चढता उतरता यावे यासाठी एकशे आठ पायऱ्या बांधल्या. पूर्वीच्या कोठीच्या खोलीत आता पेशवेकालीन दुर्मिळ वस्तूंचे संग्रहालय आहे. येथूनच पूजेच्या वेळी चौघडा वाजवला जातो. विष्णू मंदिराच्या बाजूला काही भिंती दिसतात. पानिपताच्या आघातामुळे नानासाहेबांच्या मृत्यूनंतर वाड्याचे काम अपुरे राहिले. पर्वतीवर रघुनाथराव पेशव्यांनी कार्तिक स्वामींचे मंदिर बांधले. सवाई माधवरावांची मुंज देखील पर्वतीवरच झाली. पर्वतीवरील सर्व व्यवस्था श्रीमंतांच्या खाजगीतून खाजगीवाले यांच्यातर्फे होत होती. ती दुसऱ्या बाजीरावाने काढून नोकरदार वर्गाची नेमणूक केली. पेशव्यांच्या अस्तानंतर पर्वती संस्थानची व्यवस्था ब्रिटिशांकडे गेली. अठराशे बेचाळीस साली पुण्यातील प्रतिष्ठित मंडळींची पंच म्हणून नेमणूक करण्यात आली. पुढे एकोणीसशे पन्नास साली देवदेवेश्वर संस्थान विश्वस्त निधी म्हणून नोंदवला गेला.